एक किलो प्रमाणामध्ये मी भाजणीची चकलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर दिवाळी स्पेशल ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी कुरकुरीत आणि महिनाभर टिकणारी ही भाजणीची चकली मस्त अशी खमंग आणि टेस्टी बनते. तर इथे मी एक किलो प्रमाणामध्ये भाजणी घेतलेली आहे. एक किलो भाजणीची चकली बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे पीठ चाळून घेणार आहोत. तर मी चार किलो प्रमाणामध्ये भाजणी स्पेशल रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला भाजणी कशी करायची आणि त्याचा पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर इथे मी पूर्णपणे पीठ चाळून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता मी तेलाचं कडकडीत मोहन घालणार आहे. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता इथे फक्त आपण लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे पांढरे तीळ घालायचे आहे. तर भाजणी करतेवेळी मी सर्व मसाले घालून भाजणी करून आणलेली होती दळून. तर इथे फक्त आपल्याला तिखट, मीठ आणि तीळ घालायचे आहेत. तर आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. आता इथे मी कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. तर सर्व मी या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही पाहून रेसिपी बनवू शकता. तर आता हे कडकडीत तेलाचे मोहन आपण चांगलं पिठाला चोळून घेऊया. तेलाचं जर मोहन परफेक्ट असेल, कडकडीत असेल तर चकली आपली खमंग आणि कुरकुरीत बनते. अशा पद्धतीने इथे मी पीठ हे चांगलं चोळून घेतलेलं आहे तेलामध्ये. तर जेवढं पीठ आहे तेवढंच मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे मी पिठाची उकड काढणार नाही, तर डायरेक्ट मी गरम पाण्यामध्ये हे पीठ मळून घेणार आहे. तर इथे उकड काढण्याची गरज नाही, आपल्याला हलकंसं कोमट असं, कोमटपेक्षा थोडंसं कडक पाणी गरम करायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ जास्त मळून ठेवण्याची पण गरज लागणार नाही, तर अगदी खमंग आणि कुरकुरीत चकली बनणारच, कारण की आपली मस्त अशी परफेक्ट भाजणी तयार झालेली आहे. म्हणून अशा पद्धतीने जर पीठ मळलं तर तुम्ही इथे उकड काढण्याची गरज नाही. तर असं असं पाण्याने आपण आता पीठ मळून घेऊया. तर गरम पाणी करायचं आहे, जास्त उकळून घ्यायचं नाही, फक्त कडक करायचं आहे. तर हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. जास्त जर गरम असेल तर तुम्ही चमच्याने पहिल्यांदा हे पीठ मिक्स करून घ्या आणि नंतर हाताने तुम्ही हे मळून घ्या. तर अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप छान अशा खमंग आणि कुरकुरीत चकल्या बनतात आणि ही चकली बिलकुल बिघडत नाही. तर मी भाजणी मस्त अशी परफेक्ट प्रमाणामध्ये बनवलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि अशा पद्धतीने हे पीठ चकलीचं मळून घ्या. तर इथे हे पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला, जास्त सैलसर मळायचं नाही. आणि एका पाच ते दहा मिनिटे आपण पीठ झाकून ठेवूया. तर आता पाच दहा मिनिटे झालेली आहेत आणि पीठ आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे आणि जेवढं लागेल तेवढंच आपल्याला एकसारखा गोळा असा मळून घ्यायचा आहे आणि आपण चकलीच्या सोऱ्यामध्ये हे पीठ घालणार आहोत. तर इकडे मी चकलीच्या सोऱ्याला तेल लावून घेतलेलं आहे आतमधून आणि आता आपण हा गोळा चकलीच्या सोऱ्यामध्ये घालून घेऊया.
आणि आता ही चकली मस्त अशी काटेरी पाडणार आहोत. बघू शकता तुम्ही ही पी चकली पाडताना समजत आहे की किती मस्त अशी ही चकली पडत आहे. खूप छान काटे आलेले आहेत, कुठेही चकली तुटत नाही, कारण की पीठ आपलं छान झालेलं आहे मळून आणि भाजणीही छान झाल्यामुळे अशा पद्धतीने ही चकली पडली जाते काटेरी. पीठ जर चांगले मळले नसेल तर चकली काटेरी पडत नाही. सैलसर पट पीठ जर मळले तर असे काटे येत नसतात, म्हणून अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर खूप छान अशी ही चकली पडलेली आहे. तर इकडे मी गरम करायला तेल ठेवलेलं आहे पहिलंच. तर गरम तेलामध्ये आता आपण ह्या चकल्या सोडूया आणि कुरकुरीत खमंग होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर तेलाचं टेम्परेचर बरोबर पाहिजे तेव्हाच ही चकली छान तळली जाईल. तेल जर जास्त गरम नसेल तर तेलामध्ये चकली विरघळेल आणि तेल जास्त पिऊ शकते, म्हणून तेल आपलं परफेक्ट गरम पाहिजे. तर तेलामध्ये ही चकली मस्त अशी खमंग तळून झालेली आहे. बघू शकता किती मस्त असा कलर पण आलेला आहे. तर सर्व चकल्या अशा पद्धतीने मी तळून घेते. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व चकल्या तेलामध्ये घालून तळून घेतलेल्या आहेत. तर एक किलो प्रमाणामध्ये ह्या चकल्या बनवलेल्या आहेत. तर इथे सर्व चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता किती मस्त काटेरी तयार झालेल्या आहेत चकल्या, कुठेही तुटलेली नाही, कुठेही विरघळलेली नाही तेलामध्ये, अगदी काटेरी चकल्या तयार आहेत. तर तुम्हाला ही चकलीची रेसिपी कशी वाटली तुम्हीही नक्की ट्राय करा. तर एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते की कशी झालेली आहे. अगदी कुरकुरीत आणि एकदम मस्त आतून खुसखुशीत झालेली आहे आणि पोकळ झालेली आहे. अशी हलक्या हाताने जरी तोडली तर पटकन तुटली जाते. तर मस्त असा खमंगही वास सुटलेला आहे चकलीचा. भाजणी छान झाल्यामुळे ही चकली ही आपली परफेक्ट बनणार आहे. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा दिवाळीला. आणि रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भरपूर अशा मी रेसिपी बनवलेल्या आहेत दिवाळीच्या आणि त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.